nana patekar आपल्या मोकळ्या ढाकळ्या आणि रांगड्या स्वभावासाठी ओळखले जातात. नाना अनेकदा आपल्या आयुष्यातील खाजगी गोष्टी देखील उघडपणे बोलताना दिसतात. मात्र त्यांची पत्नी नीलकांती पाटेकर यांच्याबाबत फारसं कुठे ऐकायला मिळत नाही. नाना आणि नीलकांती यांची पहिली भेट कुठे झाली, लग्न कसं झालं, संसार कसा होता, चला जाणून घेऊया या व्हिडिओतून. नानांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात नाटकांपासून केली होती. आपल्याला लग्न करायचं नाही म्हणून आपण थिएटरच करू, भविष्यात नाटकातून काही चांगले पैसे मिळाले आणि कोणी मुलगी लग्न करण्यास तयार झाली तर बघू, असं नानांनी ठरवलं होतं. हा सत्तरचा काळ होता. थिएटर करतानाच नानांची नीलकांती सोबत ओळख झाली. नीलकांती एक चांगल्या अभिनेत्री होत्या, शिवाय त्या एक उत्तम लेखिका देखील होत्या. नानांनी आपल्या एका मुलाखतीत सांगितलं आहे, मी हमीदाबाईची कोठी करत असताना ती एका बँकेत अधिकारी होती आणि ती महिन्याला अडीच हजार रुपये कमावत होती. त्यावेळी मला एका शोसाठी फक्त पन्नास रुपये मिळत होते. महिन्यातून पंधरा शो केल्यास सातशे पन्नास रुपये इतकी कमाई व्हायची. अर्थात नीलू आणि माझी कमाई मिळून घरात तीन हजार दोनशे पन्नास रुपये महिन्याला येत होते. ही रक्कम गरजेपेक्षा खूप अधिक होती. सत्तरच्या दशकात दोनशे रुपयात घराचा मासिक किराणा येत होता. त्यामुळे आमची सेव्हिंग खूप चांगली होती. लग्नातही आम्ही फक्त सातशे पन्नास रुपये खर्च केले होते. आमच्याकडे चोवीस रुपये उरले होते. त्यातून आम्ही गोल्ड स्पॉट हे सॉफ्ट ड्रिंक खरेदी केलं आणि पाहुण्यांना छोटीशी पार्टी दिली. लग्नानंतर आम्ही एका रात्रीसाठी पुण्यात गेलो होतो. तिथे आमचा मित्र अरविंद देशपांडे यांनी आमच्यासाठी हॉटेलमध्ये बुकिंग केली होती. लग्नानंतर नीलकांती सिनेमा नाटकापासून काही काळ दूरच राहिल्या. मात्र एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आत्मविश्वास या सिनेमातून त्यांनी चित्रपट क्षेत्रात पदार्पण केलं. या चित्रपटासाठी त्यांना बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड देखील मिळाला होता. नीलकांती आजही मालिका चित्रपटात अभिनय करताना दिसतात. सोबतच लेखन आणि शिल्पकलेची आवड जोपासताना दिसतात. नाना आणि नीलकांती एकत्र राहत नसले तरी ते एकमेकांच्या संपर्कात असतात. या दोघांना एक मुलगा असून त्याचं नाव मल्हार आहे.